प्रश्न असा आहे, 3ने निशेष भाग जाणारी संख्या कोणती? मग 3ने भाग जाणारी निशेष संख्या जर शोधायची असेल तर 3च्या कसोटीचा आपल्याला यूज करावा लागेल. 3च्या कसोटीचा यूज कसा करावा की दिलेल्या संख्येतील सर्व अंकांची बेरीज जी आहे त्या बेरजेला जर 3ने भाग गेला तर त्या दिलेल्या संख्येला 3ने भाग जात असतो. मग अंकाची बेरीज करूया. या अंकाची बेरीज करत असताना हे 2 आणि 5 7 होतात, 7 आणि 3 10, 10 आणि 4 14, 14 याला 3ने भाग जाणार नाही, म्हणजे हे उत्तर आपलं असणार नाही. आता 4 आणि 5 9 होतात, 9 आणि 7 16 होतात, 16 आणि 4 20 होतात. 20 या संख्येला 3ने भाग जाणार नाही, म्हणजे दुसऱ्या पर्याय आपलं उत्तर नाही. आता तिसऱ्या पर्यायामध्ये 7 आणि 6 13 होतात, 13 आणि 4 17 होतात, 17 आणि 1 18 या ठिकाणी बेरीज होते आणि 18 या संख्येला 3ने निशेष भाग जातो, 3 सक 18 होतात. म्हणजे याचा अर्थ 7641 या संख्येला 3ने निशेष भाग जातो. आपलं हे उत्तर असणार आहे. पुढचा पर्याय शोधण्याची गरज नाही. शोधलं तरी अंकाची बेरीज 9 1 10, 10 7 17 होते, 17ला काय 3ने भाग जात नाही, म्हणजे आपलं उत्तर हे 18 अंकाची बेरीज, म्हणजे पर्याय तिसरा हे उत्तर आपलं बरोबर आहे.